त्याच्या बाजूला उभी आहे. तर तिला वाटतं काहीतरी असं दाखवत होता येड हवा.
हा.
त्याच म्हणजे घाणेरडं काहीतरी करत होते ते दोघं.
कैसा अच्छा लगा तर अशीच पटकन द्यायची ना काना. अरे धन्य असो प्रतिभा, असं कधी करत जाऊ नकोस तरी.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज मी आलेलो आहे वेदांतला घ्यायला. प्रतिभा चालत आले घरातून, मी बाहेरून डायरेक्ट आलो. हे बघा, पाहू शकता तुम्ही, प्रतिभा येते तिथून. हे बघा, प्रतिभा मला मेसेज करून सांगते की मला जीवन संपवायचं आहे. आता का संपवायचं आहे मी तिला विचारणार आहे. तोपर्यंत पहिला अगोदर आपण वेदांत बरोबर थोड्याशा गप्पा गोष्टी करून घेऊ, नंतर मी प्रतिभाला विचारणार आहे. पण प्रतिभा मला अशी का बोलली हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, पण डेमो सकट. ए बेटा, कसा आहे तू? तू रागवला पप्पावर नाही ना? गुड बॉय आहे तू. ओके, चला जायचं घरी. ओके, चालत आली तू प्रतिभा? बोल ना, चालत आलीस?
मग
काय झाला, काय सीन झाला सांग. हम्म?
काय नाही, रिक्षाने आले.
वा, रिक्षाने आली तू? का चालत का नाही आली? 10 मिनिटाचा रस्ता आहे चालत.
चालत नाही आले बेटा, नाही आले चालत.
का पण? अरे का ते तर सांग.
मला दम लागलेला म्हणून.
दम लागलेला म्हणजे?
दम लागलेला तर म्हणजे मग चालतच येणार ना.
तू बोलली ना की काय सीन झाला माझ्या बरोबर, बोल ना काय सीन झाला तुझ्या बरोबर?
अरे एक रिक्षावाला भेटला मला,
हा
एक भयाडा होता, भयाडा.
हा
तर बोलत बोलत चाललेला तो, म्हणजे रिक्षाच्या आपल्या गेट जवळच भेटला मला.
हा
आणि मग वाटतं तिथे दोन कोण कपल होते उभे त्या ब्रिजच्या खाली.
हा. हा
त्याच म्हणजे घाणेरडं काहीतरी करत होते ते दोघं. मी तर नाही बघितला, त्या भैयाने बघितला, रिक्षावाल्याने.
हा हा. हा
मला बोलता आपने देखा क्या? मी बोले क्या देखा मैंने? मैंने कुछ, मी तर काय बघितलंच नव्हतं.
हा हा
तो सांगत होता एसी म्हणजे अशी पोरं आत्ताची मुली आणि मुलं असं म्हणजे उद्योग करतात तेवढ्या, म्हणजे तो तिथे वाटतं काहीतरी त्याचं काम करत होता, समजलं का? असं समजून जा तुम्ही.
हम्म.
आणि ती पोरगी बाजूलाच उभी होती, समजलं?
म्हणजे मला कळलं नाही काय बोलते.
कळलं नाही म्हणजे कसं, एक मुलगा एक मुलगा मुलगा आणि एक मुलगी होती तिथे.
रिक्षामध्ये बसलेली काय?
मी रिक्षामध्ये होते, मी नाही बघितलं, त्या भैयाने बघितलं, रिक्षावाल्याने.
म्हणजे बाहेर करत होते ते लोक काय?
हा, तो वाटतं एक नंबरला तिथंच उभा होता आणि ती त्याच्या बाजूला उभी आहे.
चालेल, ओके.
तर तिला वाटतं काहीतरी असं दाखवत होता येड हवा.
हा, मग
तर हा भैया मला स्टोरी सांगतोय, असं होतंय तसं होतं, मी हा हा करतोय.
मग
नंतर मला तो भैया विचारतो, मेरे से बात की तो तुझे अच्छा लगा ना, तुम्हें अच्छा लगा ना?
आई सवली. मग
तर याला हा तरी कशी बोलू मी?
अरे पण तू त्याला नंबर बघायचा ना डायरेक्ट रिक्षाचा. तू पण वेडी आहेस ना एक नंबरची, काय बोलणार तुला.
हा, मग मी बोलली, मग आता काय बोलू मी?
मग काय बोलली तू?
मी साईडला मी बोलले मला इथेच सोड.
अच्छा लगा मेरे को. हा मग
तर साईडला दुकान इथं रोडलाच त्याने मला आतमध्ये घेणार नाही, मी जा छोटा उधर School के इधर.
हा मग हम्म.
मग लवकर मी बोले कधी रिक्षा थांबते आणि मी कधी उतरते. मग मी त्याचा हा बोला म्हणून मी बोलली हा मुझे अच्छा लगा, आणि लगेच उतरले खाली.
तू येडी आहे मग, तू घाबरगुंडी आहे तिच्या आईला.
अरे घाबरगुंडी म्हणजे तो असं विचारायला लागलाय. अच्छा असं.
अरे विचारायला लागला तर बोलायचं हा हा तोपर्यंत बोल. नंतर तुला काय रिक्षाचा नंबर एवढा पण नाही, एवढा पण अनाड्यासारखं राहायचं का आपण?
अरे आपण मी थोडे रिक्षाचा नंबर बघितला बेटा.
मग रिक्षाचा नंबर आता उद्या तुझ्या हातातून उद्या तुझा मंगलसूत्र, अबे उद्या तुझा मंगलसूत्र त्यांनी छिनला असता काय झाला असता आणि निघून गेला असता, तू काय घाबरून बसली असती?
मी एकदम घाबरून गेली.
रिक्षाचा नंबर विंबर तुला नोट करता येत नाही, लक्षात ठेवता येत नाही कुठली रिक्षा आहे काय आहे ते? हा मग फोन करायचा होता, बोलला रुको मेरे मेरे पति को बुलाती हूँ, आगे ही खड़ा है वो, मेरा वेट कर रहा है, उसको पूछती हूँ मैं अच्छा लगा क्या नहीं, फिर बताती हूँ आपको, असं बोलायचं होतं त्याला.
आता नेक्स्ट टाइम लक्षात ठेव, मी येताच
तू काय बोलणार?
मी लगेच उतरून खाली होते.
आपण इथेच तर मार खातो ना, इथेच तर आपण घाबरतो समोरच्याला. तुझ्यासारखी दुसरी मुलगी असती तू तर त्याला दोन शब्द सुनावले असते. बाकीच्या गोष्टी तुला कसं फटाफट बोलता येतात आणि अशा गोष्टी तुला फटाफट त्याला बोलता नाही आलं काय? हा
अहो मी घाबरून गेले ना बाबा. असं मी म्हणजे मी तरी त्याला बोलले मी जास्त कोणासोबत बोलत नाही आणि मला काय विचारू विचारू नको.
अरे पण तुला एवढं बोलणं, बायकांना लगेच कळतं समोरच्या माणसाला काय बोलायचंय, त्या लगेच बाई हुशार होते. पण तूच कशी अनाड्यासारखी राहते ते माझंच मला नाही माहिती. काय बोलणार तुला आता सांग, म्हणजे तुझ्या भरोश्यावर काय हे करणार मी आता, तू सांग मला काय तुझ्या भरोश्यावर कोणाला सोडणार? म्हणून वेदांतला मला यायला लागतं, घ्यायला जायला. लोक मला बोलतात ना की बाबा काय गाडी काय यायला काय स्कूलला वेदांतला आणायला आणि वेदांतला सोडायला घेतले काय, तर ह्याच्यासाठीच, कारण मला तुझ्यावर भरोसा नाही, तू हायस येडी जराशी, तुला बोलल्यावर राग येईल या सगळ्या गोष्टी. एखादी बाई फोन लावते लगेच नवऱ्याला किंवा काय बोलते की हा बघा मला कसा बोलतो कसा नाही, तुझी चुकी आहे ना एकदम टोटली. मग तुझं तोंड काय शिवलेलं का असं तोपर्यंत बोलायला? नवऱ्याला उलटा बोलायला कसं येतं, सासूला उलटा बोलायला कसं येतं, सासऱ्याला उलटा बोलायला कसं येतं तुला? मग बाहेरच्या व्यक्तीला तुला उलटा बोलता येत नाही? हा का तू काय गावाखेड्यामध्ये होतीस की बाबा चल सामसूम रस्ता आहे, कोण मदत करायला नाही, एक आवाज दिला असता कोणाला तर 100 लोक उभे राहिले असते की क्या रे काय को क्या छेड रहा है बे तू इसको, असं काय बोलणार तुला? तू कधीच शानी कधी होणार तू ते सांग मला फक्त.
चावी घ्या, चावी
हा शानी कधी होणार तू, हुशार कधी होणार?
चावी द्या चावी. मी अजून घाबरलेली आहे.
घाबरलेले म्हणजे काय घाबरलेले आहे? येड्याचा बाजार नुसता. बाकीच्या गोष्टी तुला कशा सुचतात दुनियादारी? माझा जीवन संपवायचं, हे संपवायचंय, जीवन का संपवायचं ते पण तुम्हाला सांगतो मी. चावी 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 दिली ना? हा ठीक. काय बोलणार आता प्रतिभा? आता आईला बोललं तर आई तुलाच ओरडेल की तुला त्याला बोलता नाही आला काय, तुला त्याला फोन करता नाही आला का संजोगला, किंवा तुला काय नंबर त्याचा रिक्षाचा घेताय ना आला का, तुलाच ओरडेल आई सगळ्या गोष्टी.
तुझ्यापेक्षा लहान लहान मुली आता हुशार ऍडव्हान्स झाल्यात सगळ्या. कसं काय बोलायचं त्या लहान लहान मुलींना पण माहिती आहे. आता इकडे सोसायटीमधली कोण लहान मुलगी असेल आणि तिला कोण हे करत असेल तर तिला पण लगेच कळेल. शाळेमध्ये पण शिकवतात लहान लहान पोरींना. आणि तू एवढी मोठी झाली तरी तुला एवढ्या पण गोष्टीचं समजत नाही. कमाल आहे तुझी म्हणजे बाबा. म्हणजे का प्रत्येक गोष्टीला तुला काय मी पाहिजे काय सांगती मला सांग. तू कधी शिकणार सगळ्या गोष्टी? हा बोल, तू कधी शिकणार? काय बोलतोय मी?
हम्म.
काय हो?
बोला.
काय बोलू? तू कधी शिकणार?
शिकला तर नेक्स्ट टाइम लक्षात ठेवा.
नेक्स्ट टाइम म्हणजे वाट बघणार काय तू या वेळेची?
असं नाही, पण मी घाबरली ना तर मी मला काय सुचलं नाही बोलायला.
कशाला सुचलं नाही? लहान लहान शाळेच्या मुलींना माहिती आहे काय करायचं काय नाही अशा वेळेला. हा, आणि तू एवढी मोठी एक पोरीची आई झाली तरी तुला माहिती नाही कसं लोकांबरोबर बोलायचं कसं नाही.
सुरेला.
एवढा अनाडी राहतो का कोण? हा येडी आहे, हिला काय समजत नाही. असं नाही, आता तू रिक्षामध्ये बसली होतीस ना, मग जेव्हा तो बोलतो तुला मेरे को बात करके कैसा लगा कैसा नाही, तेव्हा तुला लगेच फोन लावायचा होता मला.
मग फोन लावायचा ना.
अहो नाही ना, एवढं सुचलं नाही ना लगेच.
मग मग तुला काय सुचतं? मग तुला काय सुचलं अशा टायमाला? काय सुचलं तुला सांग.
मी तुम्हालाच येऊन सांगितलं ना.
ती पोरगी पोरगा तिथं बसलेला, मग तू कुठं बसलेली? रिक्षावाल्याच्या तिथं बसलेली का पाठी बसलेली?
अहो पाठी बसणार का रिक्षावाल्याच्या बाजूला बसते.
अगं ते नाही बोलत मी.
अरे तुला जे विचारतो ते नीट सांग.
अगं 2-3 सीट होते का किती होते?
पाठी मी इथं
हाच आवाज तिकडे वाढवायचा होता ना मग.
एकटीच होते मी आई रिक्षा.
एकटीच होती.
हा,
आणि तो रिक्षावाला कुठे गेलेला?
रिक्षावाला रिक्षा चालवत होता.
आणि ते होते ते कोण नाव?
कोण ते इकडे कुठं ब्रिजच्या इथे त्याने बघितलं काचेतून.
अच्छा, म्हणजे तू गाडीमध्ये एकटीच होतीस काय?
हा.
पाठी बसलेलीस? अच्छा, मग तू असं बोला ना, मैं बोलता हूँ कैसा अच्छा लगा, तर अशीच पटकन द्यायची ना कानाखाली
अहो नाही
हा
लावून.
एवढं सुचलं, मी घाबरली आई.
घाबरली काय घाबरली? बोंबाबोंब तरी केली पाहिजे होती ना तू.
मग आपल्याला लाखो लाखो ओरडतात, त्यातला एक जरी आला असता पुढं.
ओळखीचा नसला तरी पण येतात लोक. जर ओळखते का चेहरा तू?
आता त्या माणसाचा चेहरा ओळखतोस तू?
चेहरा ओळखते. रिक्षा त्या आपल्या गेट आहे ना मोठा,
हा,
हा चल तिथे कॅमेरा चेक करू आपण, तिथे बघू कोण रिक्षावाला होता, त्याचा नंबर तरी लिहायचा त्या रिक्षाचा.
तिथंच थांबलेली रिक्षा. बघा जा. अहो नाही एवढी टूप पेटली आई.
एक बोलायचा भाई जरा तुम्हाला जरा नंबर देऊ ना मेरे को, मैं तुमको कॉल करेंगे.
हा अरे आई नंबर सोड, ही रिक्षा सोडली ना, रिक्षाचा नंबर असतो पाठीमागे, तो रिक्षाचा नंबर भेटला असता तर लगेच भेटला असता तो.
एवढं मग तो तरी घ्यायचा.
नाही एवढं डोकं चाललं मग मी तिकडे.
प्रतिभा भोंदू लावून जमाचा घरी कसा आवाज उठवतेस तू?
मग घरी बोल बोंबाबोंब करतेस ना तू.
उठवतेस ना सर्वांना आवाज.
आपण नाही नाही घाबरली, मला काय सुचलं नाही तिथे. आता मी एकटीच रिक्षामध्ये होते, दुसरं कोण असेल काय?
अरे एकटी मग काय तू एकटी थोडी प्रवास करते?
आणि मग अंधार होता थोडी.
दुनियाच्या बायका एकटे एकटे लांब लांब प्रवास करतात, तुला तर मग
मग तुझ्यापेक्षा चांगल्या चिकण्या चिकण्या बायका जातात येतात.
मग ते कसे काय करत असतील मग? 5 मिनिटाचं अंतर नाही त्याच्यामध्ये तू घाबरलीस.
मग
5 मिनिटाच्या अंतरामध्ये काय फायदा तुझा मग?
तरी तुला एकटीला कुठं तो संजोग सोडत नाही, सर्वीकडे फिरवतो त्याला घेऊन, त्या वेदांना घेऊन
हा आतापासून हिला एकटीलाच पाठवायचं, कुठे पाठवायचं ते हुशार कधी होणार मग ही?
मग असा बोंदू लावून मुंबईमध्ये जमतोय का?
हा
उद्या तुला नेली असती रिक्षात बसून तर कुठनं उडी मारली असती, जीव घेतला असता त्यांनी तुझा.
असं येडं राहतात काय प्रतिभा?
मोबाईल वापरतेस ना तू, हातात मोबाईल आहे ना तुझ्या, फोन लावायचा होता, कोण काय बोलतो लगेच. तर आता कुठल्या मुलीला जाऊन छेडला तर तिचा बॉयफ्रेंड किंवा तिचा घरची माणसं उभी राहतील लगेच फोन करून ती हे करेल.
मग
तेव्हा अनाडीची अनाडी मुलगी पण ते सगळ्या गोष्टी करेल. आणि तुला एवढं पण नाही जमलं बोलायला करायला काय?
बापरे, धन्य असो प्रतिभा, असं कधी करत जाऊ नकोस, तरी तो पाठीवर असतो फिरत असतो.
हा तरी पण मी बाजूलाच आहे, सलून मध्येच होतो मी.
मग
मी बोललो तू एक काम कर, तू जा शाळेमध्ये, मी सलून मध्ये दाढी करतो आणि येतो तुला तिथे घ्या. मी बोललो नाही तिला घ्यायला येतो, फक्त बोललो जा सलून, जा एकटी तू, मी येतो असं.
मग एक संजोगला फोन जरी करायचा ना,
हा तिथे पण उभी राहिले, शाळा सुटायच्या अगोदर 5 मिनिटं एवढा टाइम होता तरी पण तिने फोन नाही केला हे सांगायला मला की असं असं झालं. मी तेव्हा पण आलो असतो लगेच 2 मिनिटामध्ये, 2 मिनिटाच्या अंतरावर होतो.
तर गाडी होती. मग
हा मग किती वाजता कुठे सोडलं त्याने तुला, रिक्षावाल्याने कुठे सोडलं?
असं घाबरून जमत.
तो गेट आपण फी भरतो तिथे.
फी भरतो तिथे सोडला.
त्याला बोलले तिथेच थांबव, पुढे मी गेलो.
हा मग तिथे कॅमेरा असेल ना तर कॅमेरा चेक करू आपण, रिक्षा नंबर बघू आणि मग त्या रिक्षावाल्याला घेऊ कायदेशीर.
हा, असेल ना. बरोबर.
किती वाजता गेलेली तू?
कारण की इकडे मला लगेच दुकानात जायचं होतं अगरबत्ती आणायला, मी तिथेच गाडी थांबवली.
इथून कुठून पकडलेली?
इथूनच आपल्या गेट पासून, हा गेटच्या इथं.
ब्रिजच्या खालून, गेट पासून.
प्रतिभा बोलते त्या वेळेला मी कावरी बावरी झाली, काही सुचली नाही. अशा वेळेला आपल्याला काही सुचत नाही, मग काय फायदा आपला?
मग बरोबर आहे ना.
तुझ्या हातात मोबाईल आहे, 2 मिनिटाचा रस्ता आहे घराच्या इथून ते शाळेमध्ये, रिक्षाने 2 मिनिटाचा रस्ता आहे, लगेच फोन लावायचा अशा टायमाला, लगेच कॉल लावायचा, फोन चालू ठेवायचा.
अहो आम्ही तिला स्टेशनला पण एकटीला पाठवत नाही बाजारात की जा तू बाजार घेऊन ये.
हा अरे पण एवढं काय अनाड्यासारखं राहायचं, 15वी शिकलेली आहे ती.
मग आता पण शिकलेली आहेस तू, हे मुंबईमध्ये असं आनंदी राहून जमतं का सांगा बघू.
मग थांब आता मी ते कॅमेरा चेक करतो तिकडे, तर मॅडमला रिक्वेस्ट करतो, मॅडम कॅमेरा चेक करा, रिक्षावाला सोडला त्यांनी असं हे केलं, म्हणजे काय माहिती आता, काय माहिती किती महिलांना छेडत असतील कोण कोण.
हा, केलं असेल.
मग कोणी
हा,
हा ते बिचारे
बघितलंय?
बरोबर.
सांगत नसतील, घाबरून सांगत नसतील.
येस. नसतील.
पण आज बघतो आता मी जातो शाळेत, आता शाळा चालू असेल ना आता पण, आता शाळेचा मला टायमिंग सांग, मी जातो.
हा, असेल ना, असेल ना.
मित्रांनो मी जातो शाळेत आणि बघू काय कुठपर्यंत तो रिक्षावाला मला भेटतोय ते बघायचं आहे मला आता. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रतिभा ह्या लोकेशनवरती रिक्षा पकडत होती आणि समोरच हे सगळे शोरूम आहेत. खूप सारे असे म्हणजे महिला आहेत त्यांच्यावर हे सगळ्या गोष्टी होत असतील आणि ते लोक घाबरून सांगत पण नसतील घरी, कोणाला सांगणार ते लोक.